नमस्कार विद्यार्थी मित्र हो, चला तर आज आपण बघूया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अतिशय सुंदर असे भाषण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अंधारच होता ज्यांच्या नशिबी, अंधारच होता ज्यांच्या नशिबी, त्यांना प्रकाशाचा दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्हीच देशाला संविधानही दिलं, तुम्हीच देशाला संविधानही दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. डॉक्टर बाबासाहेब लहान असताना त्यांना वर्गात बसू दिले जायचे नाही. दारात बसून त्यांनी आपले शिक्षण घेतले. दलित समाजात जन्माला आल्याने त्यांच्यासोबत भेदभाव केला जात होता. बाबासाहेब त्यांच्या शालेय जीवनात अठरा तास अभ्यास करायचे. बाबासाहेब हे दलितांचे मुक्तिदाते होते. ते भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. त्यांनी आयुष्यभर सामाजिक विषमता, अन्याय आणि शोषण याविरुद्ध संघर्ष केला. त्यांच्या कार्याने आणि विचाराने भारताला लोकशाही, सामाजिक न्याय व बंधुतेची शिकवण बाबासाहेबांनी दिली. शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा मोलाचा मूलमंत्र त्यांनी दिला. त्या काळी समाजात अस्पृश्यता, जातीभेद खूप मोठ्या प्रमाणात होते. त्याविरुद्ध त्यांनी चळवळ उभी केली. त्यांना आपल्या देशातील सर्वोच्च पुरस्कार भारतरत्न त्यांना देण्यात आले. अशा या महान व्यक्तीचे महापरिनिर्वाण दिन सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी झाले. नक्कीच विद्यार्थी मित्र हो, तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.